रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील अडखल गावातील स्वतःला सामाजिक कार्यकर्ता, पुढारी, नेता म्हणून घेणारे जहूर कोंडविलकर आता त्यांच्या खोटेपणामुळे चर्चेत आलेत. गावात स्वतःचीच दहशत असल्याचं भासवणाऱ्या कोंडविलकर यांचा असली चेहरा आता जनतेसमोर उघड झालाय. कधी व्यावसायिकांना त्रास, कधी सामान्य नागरिकांच्या जमिनींवर डोळा, तर कधी पत्रकारांवरही वैयक्तिक कुरघोडी. आज जेवढा आवाज त्यांचा ऐकू येतो, त्यामागे अनेकांच्या वेदना दडल्या आहेत. विशेष म्हणजे पत्रकार मुजम्मिल जैतापकर यांच्याकडून वारंवार जहूर कोंडविलकर यांनी मदत घेऊन मुजम्मिल जैतापकर यांच्या न्यूज चॅनलवर आपल्या स्वतःची बातमी लावून देखील त्यांचीच बदनामी करायला तयार झालेत. हे बघा, अनेक वेळा मुजम्मिल जैतापकरकडून जहूर कोंडविलकर यांनी जैतापकर यांच्या चॅनलला बातमी दिली. तेही वेगवेगळ्या चॅनलला पत्रकार जैतापकर यांनी जहूर कोंडविलकरला त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्धी दिली.
तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो.
पण आता मात्र अनेकांना सांगत फिरत आहे की मी मुजम्मिल जैतापकर यांना कधीही बातमी करायला बोलवलं सुद्धा नाही. आता तुम्हीच पहा, जहूर कोंडविलकर किती खोटारडा माणूस आहे. त्यामुळे जहूर कोंडविलकर आता बदनामीचे खेळ खेळू लागला आहे. संकटाच्या काळात पत्रकाराची गरज भासली आणि नंतर त्यालाच बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हा प्रकार केवळ दुटप्पीपणाचा नव्हे, तर पत्रकारितेच्या विश्वासावर घाव आहे. मदत मागायची आणि मदत करणाऱ्यालाच डावलायचं, हीच जहूर कोंडविलकर यांची ओळख बनली आहे. यात तिळमात्र शंका नाही. मुजम्मिल जैतापकर, MJ news, Ratnagiri.